मी Mahananda Harangule ह्या माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत करत आहे. आज आपण सरस्वती मातेचा जन्म कसा झाला ह्याचा व्हिडिओ बघणार आहोत. माघ पंचमीच्या दिवशी सरस्वती मातेचा जन्म झालेला आहे. हा सरस्वती मातेचा जन्मदिन आहे. माघ पंचमीला वसंत पंचमी असंही म्हणतात, कारण ह्या दिवशी वसंत ऋतूचं आगमन होतं. अशा शुभ मुहूर्तावर सरस्वती मातेचा जन्म झालेला आहे. ब्रह्मदेव सृष्टी निर्माण कर असं शिवाची आज्ञा प्राप्त झाल्यामुळं ब्रह्मदेवानं सुंदर अशी सृष्टी निर्माण केलेली आहे. आणि सृष्टी कशी झाली ही बघण्यासाठी म्हणून ब्रह्मदेव सगळीकडं विहार करू लागले. सगळे प्राणी आनंदानं इकडून तिकडं फिरत होते, परंतु कोणालाच बोलता येत नव्हतं. आणि बोलता कस येत नाही ह्या प्राण्यांना हे ब्रह्मदेवाच्या लक्षात आलं. आणि ब्रह्मदेवानं आपल्या जिभेपासून एक कन्या उत्पन्न केली, जन्म दिलेला आहे. अतिशय सुंदर अशी कन्या होती, सद्गुणी अशी ती कन्या वीणा घेऊनच जन्माला आली. ब्रह्मदेवानं आपल्या त्या कन्येला आदेश दिला, सांगितलं की ह्या सर्व प्राण्यांना तू वाचा दे, वाणी प्रदान कर, स्वर दे असं सांगितल्यामुळं वडिलाची आज्ञा शिरसंधान मानून त्या सरस्वतीनं वीणेची तार एक छेडली आणि त्याच्यामधून झंकार बाहेर पडला आणि ते त्याच्यातूनच सर्व प्राण्यांना वाणी प्रदान केलेली आहे, वाचा प्रदान केलेली आहे. सर्व प्राणी बोलू लागले. ब्रह्मदेवाला अतिशय आनंद झालेला आहे. ही सरस्वती माता माघ पंचमीला प्रगट झाली म्हणून हा ह्या मातेचा जन्मदिवस आहे. ह्या दिवशी ह्या सरस्वती मातेची पूजन केलं तर अनंत गुणा फल प्राप्त होतं. म्हणून ह्या दिवशी सरस्वती मातेचं पूजन करावं. सरस्वती देवीला पिवळे वस्त्र, पिवळे फ-, फुलं, फळ सगळं पिवळ्या कलरचं व्हावं असं सांगितलेलं आहे. पिवळा कलर हा देवी सरस्वतीला प्रिय आहे, म्हणून एक चौरंग टाकावा, त्या चौरंगावर पिवळं वस्त्र अंतरावं, त्यावर तांदळाचं स्वस्तिक काढावं, त्यावर माता सरस्वतीची मूर्ती किंवा फोटोची स्थापना करावी, दीप प्रज्वलित करावा आणि मातेचं पूजन करावं. पूजनामध्ये एकशे आठ पिवळे फुलं असावे. जर पिवळे फुलं नाही प्राप्त झाले एकशे आठ तर पिवळा करून एकशे आठ अक्षदा व्हाव्या. सरस्वती मातेचं पूजन करताना पिवळं चंदन लावावं, पिवळे फुलं पूजेला ठेवावे. आरती करून पिवळ्या कलरचीच मठाई मिठाई मंगलमातेला प्रसाद म्हणून वाटावी. अशा प्रकारे मातेचं पूजन करावं. मंत्र म्हणावा. नमस्ते शारदे देवी सरस्वती मतिप्रदे वसत्व मम जीवाघ्री सर्व विद्या प्रदा भव. माझ्या जिभेवर तुझा वास असू दे आणि मला सगळे विद्या प्राप्त होऊ दे, असा या मंत्राचा अर्थ होतो. समंत्रे पूजन करावं. मौन धरून पूजन कोणत्याच देवाचं करू नये. तिनं वाणी दिलेली आहे, वाचा दिलेली आहे, त्या वाचेनं मंत्र म्हणावे आणि सरस्वतीचं पूजन करावं. वाणीची दैवता सरस्वती आहे आणि बुद्धीची दैवता बुद्धिसागर गणेश आहे. आणि आपल्याला गुरुकडून ज्ञान प्राप्त होतं. म्हणून गणनाथ सरस्वती रविपुत्र बृहस्पती पंचताने स्मरे नित्यम वेदवाणी प्रवर्तते हा मंत्र म्हणावा. पाच वेळेस अकरा वेळेस हा मंत्र म्हणावा आणि देवीची आरती करावी. हा जो मंत्र आहे तो लहान मुलांनी शाळेत जाताना फक्त एक वेळेस सकाळी आणि एक वेळेस संध्याकाळी जर म्हणला तर सुद्धा खूप खूप चांगला परिणाम होईल असं सांगितलेलं आहे. मंत्र आणखीन एक वेळेस ऐका. गणनाथ सरस्वती रविपुत्र बृहस्पती पंचताने स्मरे नित्यम वेदवाणी प्रवर्तते. वाणी पवित्र व्हावी आणि वेदांचं मला ज्ञान व्हावं असा ह्या मंत्राचा अर्थ आहे. माझाच व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा.